काय काम बिम करू नका, अजिबात काम बिम करा नाही कशा सुद्धा. तुमच्याकडे कागद आहेत का काम करायचे? काय काम करू नका तुम्ही. मग कशाला काम करायला लागला तुम्ही?
लोक काय सांगतो गेले ते.
आपण बंद झालं, सगळं संपलेलं आहे.
मग आता बंद म्हणलं, निघालो ना बाहेर, झाले शे.
त्यांनी सरळ सरळ उडवडी उत्तर देते. तुम्ही म्हणताय त्याला मुदत वाढ संप.
मी माझं माझा अर्ज दिलेला आहे. पावसा पाण्यात कसं आहे, ऑक्टोबरच्या आधी काम चालू झालेलं होतं, सॉरी जूनच्या आधी, एप्रिल मे एप्रिल मार्च एप्रिलमध्येच काम चालू झालं.
अहो तुमचा अर्ज दिला तुम्ही. हा,
त्यानंतर पाऊस चालू झाला. पाऊस चालू झाल्यानंतर इथं चिखलात काम करताच येत नाही.
पाऊस संपून चार महिने झाले, चार महिन्यानंतर टाकीचं काम झालं.
माय चार महिन्यानंतर सांगतो की तुम्हाला, चार महिन्यानंतर पाचवे केला, ही डांबरी रोड भरून घेतला, ही टाकी क्रिएट केली.
आणि आम्ही तक्रार दिल्यानंतर, मी तक्रार दिल्यानंतर या भिंती कशा झाल्या?
नाही नाही, त्या तक्रार दिल्यानंतर ना हे काम चालूच आहे पाऊस थांबल्यापासून.
मग चालू त्याच्या अगोदरच पण माझ्याकडे सगळे शूटिंग आहे.
ज्या वेळेस वाहनं आत यायला चालू झाली, ऐकून घ्या, तुमच्याकडे माझ्याकडे बी आहे.
आणि तुम्ही काय म्हणताय की वर्क ऑर्डर संपल्यानंतर सुद्धा काम चालू ठेवायचं असते.
एक मिनिट ऐका, योगा ज्या वेळेस पाऊस संपला, पाऊस संपला
हे तुम्ही काम चालू ठेवा, तुम्हाला काय बोलत नाही मी, त्या अधिकाऱ्याकडनं करतो. त्या अधिकाऱ्याला काय करायचं, अधिकारी पाठीशी घालत असतील ना तुम्हाला.
पाठीशी घालायचा विषयच नाही हो.
मग आज मुख्य अधिकारी साहेब माझ्यासमोर चार वेळा, पाचव्या दिवसा, आज पाचवा दिवस आहे.
पाठीशी कोण विकास कामाला पाठीशी हो का? उलट तुम्ही काम काम पट पट दिशेने लवकर संपवा म्हणून मागं लागाय पाहिजे का काम बंद पाडा म्हणून मागं लागाय
अहो मग काम करा म्हणून मी नऊ महिने झाले मागे लागलोय.
मग आपण पावसाळ्यात कुणालाच काय करता येत नाही.
आम्हाला पाऊस दिसत नाही.
सांगतो मला पवार साहेब बघून. काय त्यांचं लेटर आलेलं आहे मुदतवाढीचं म्हटलं,
बंद तर बंद, काय
मुदतवाढीचं
बंद तर बंद,
लेटर आलेलं आहे.
आलेलं आहे,
हम्म.
कवा आले ते बी बघा.
हम्म.
मग मुदतवाढ त्यांना देणार आहे तुम्ही.
हम्म.
ठीक आहे. मग इथं मुदतवाढ नसताना त्यांनी काम केलं तर काय करणार तुम्ही?
कुठे एवढं आत्ताच काम चालू केलं ना त्यांनी?
हे नाही पद्मावतीचं पण मीच दिलंय, मी देतो तुम्हाला सगळे पुरावे देतो.
पाहतो ना मी पूर्ण प्रोसेसमध्ये.
काय तेवढे चार दिवस दंडात पैसे वजा करा.
चालेल, नियमानुसार काय त्यांची कारवाई करून देतो त्यांना, काय आहे ते.
दंडात पैसे म्हणजे म्हणजे कारवाई करून पुन्हा त्यांनाच टेंडर देणार आहे तुम्ही.
टेंडर ही कॅन्सल होत नसते हो.
टेंडर कॅन्सल नाही हो.
तुमचं
नाही नाही,
हम्म.
गणित काय तर चुकतंय.
आता हेच सांगतात कॅन्सल होत नाही, ठेकेदारच सांगतात मला हे कॅन्सल होऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही सगळे सहभागी आहेत का यात?
आता मला फाईल बघू, ऑफिशियल बघू द्या काय गोष्ट आहे ती. पण नाही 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 तसा विषय नसतो तो
मग
अहो सहभाग आता तुम्ही काय तर पराचा कावळा
नियमानुसार.
पराजा का हो नाही, तुम्ही त्यांनी बोलायच्या आधी तुम्ही म्हणताय हे होऊ शकत नाही कॅन्सल.
करायला लागला. अहो तुम्ही नाही, आता तुम्ही मला बोलल्यावर मीच उत्तर देणार ना.
ठीक आहे ना, मग मग त्या मला त्यांना तुम्ही देणारच आहे ना काम पुढं
हा, मुदतवाढ दिलेलं आहे त्यांना, ऑफिशियल कामं थांबवलं त्यांना, मुदतवाढ भेटून दिली.
दिलेली आहे.
हां, हे त्यांनी लेटर दिलेले आहे, लेटर दिलेलं आहे त्यांनी.
दिलेले
पवार साहेबांना सांगितलेलं आहे मी, त्यांचे काय कारवाई झाली ते सांगा म्हणून मला.
तुम्ही दिलेले.
पवार साहेबांना सांगितले, त्यांचं पत्र आलंय म्हटले, त्याच्यावर कारवाई चालू आहे का तर बोलतो ते, बघून सांगतो म्हटलं तुम्हाला.
मग त्याच्या अगोदर त्यांनी पडवेंनी पत्र दिले, त्याचं काय झालं विचारलं नाही विचारा ना ते पण.
नाही, पत्र आलेच नाही.
मुख्य अधिकाऱ्यांना विचारा, साहेबांना
विचारून त्यांना आज,
हा
विचारा.
विचारतो ना त्यांना आज पवार साहेबांना.
साहेब अर्जंट भेटायचं.
ठीक आहे, तुम्ही करा तुमची कारवाई, मी माझ्या पद्धतीने करतो काय करायचं.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.